नमस्कार, मी दशरथ काळे, भारतीय जनता पार्टीचा मोहोळचा माजी तालुका अध्यक्ष आणि आता भारतीय जनता पार्टी पंचायत राज आणि ग्रामविकास विभागाचा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे. मोहोळ शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक आहे, त्या ठिकाणी अनेक दिवसापासून जी समस्या होती त्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गावरती मोहोळ शहरातील नागरिकांना आणि त्या आजूबाजूला असलेल्या सहा ते सात विद्यालय आणि दहा ते बारा गावातून येणारे जे नागरिक आहेत तिथं मोहोळमध्ये येणारे, तर तो मेन चौक असल्याकारणानं त्या ठिकाणी अनेक अपघात होत होते आणि त्याची दखल घेऊन किंवा इथल्या स्थानिक नागरिकांनी आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे मागणी केली होती, पाठपुरावा केला होता आणि त्या अनुषंगाने मोहोळ शहरामध्ये त्या चौकामध्ये उड्डाणपुलासाठी जवळजवळ एकवीस कोटी साठ लाख रुपयाचा निधी गडकरी साहेबांनी मंजूर केला आणि या ठिकाणी म तो मंजूर केलेला असताना खूप चांगल्या पद्धतीने त्या उड्डाणपुलाचं कामही झालेलं आहे. परंतु एक थोड्या दिवस या सर्व लोकांना आणि विद्यार्थ्यांना त्याचा चांगल्या पद्धतीने लाभ घेता आला आणि आज या ठिकाणी जे राष्ट्रीय महामार्गाचे जे अधिकारी आहेत, प्रशासकीय अधिकारी, त्यांच्या आडमुठ्या भूमिकेमुळे मोहोळ शहरामध्ये जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्याच्या समोर एक डिवायडर त्यांनी बांधलेला आहे. राष्ट्रीय महामार्गावरती पुण्यापासून ज्या महामंडळाच्या एस टी बसेस येत आहेत आणि पंढरपूरवरून जी वाहतूक येते त्या वाहतुकीचा सर्व वाहतुकीचे जे काय वाहनं येत होते ते राष्ट्रीय महामार्गावर चढून परत तिथून पुढे सोलापूरला जायचे, परंतु या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ते डिवायडर बंद केलेले आहेत आणि ते बंद केल्यामुळं मोहोळ शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मोहोळ शहराचा शेवट जो लोकसेवा होंडा शोरूम आहे त्या ठिकाणापर्यंत जे वाहतूक चालते त्या ठिकाणी पूर्ण विरुद्ध दिशेने वाहतूक चालते आणि सर्व्हिस रोड असल्यामुळे मोहोळ शहरातील विद्यार्थी, नागरिक आणि जे पंढरपूरहून येणारी वाहतूक त्या ह्याच्यामुळं रस्ता खूप छोटा असल्यामुळे त्या ठिकाणी वाहतुकीला एवढी कोंडी होते की विद्यार्थ्यांना रस्ता काढणं खूप मुश्किल झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही आता सध्या गडकरी साहेबांकडं निवेदनाद्वारे मी मागणी केलेली आहे ते डिवायडर ओपन करावेत आणि आज मोहोळमध्ये सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर साहेब हे या ठिकाणी आले होते. त्यांच्या कानावरती हा विषय घातलेला आहे, त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. तर त्यांनी दोन दिवसात या विषयावरती बैठक लावून तोडगा काढूया असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद.